फेब्रुवारीचा हप्ता उशीर झाल्यामुळे बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार. तीन हजार रुपये देण्याचा जो प्रस्ताव होता तो आता मंजूर झालेला आहे, पण एक नवीन नियम लागू झालेला आहे. ज्या बहिणींच्या नावावर शेती असेल त्यांना आता पंधराशे रुपये मिळणार नाही आणि बाकी बहिणींना काही बहिणींना फक्त पाचशेच रुपये मिळणार. नाराज झालेल्या बहिणींना खुश करण्यासाठी महिला दिनानिमित्तानं आठ हजार रुपयाचे गिफ्ट देण्याचं राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. बहिणींना आता डबल हप्ता मिळणार, स्वतः आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली.
माता भगिनींना मला आश्वासित करायचंय, माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी.
आणि काळजी करू नका, आम्ही मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत.
बहिणींना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय झालेला आहे. आता एक नवीन नियम सुद्धा लागू झालेला आहे. ज्या बहिणींच्या नावावर शेती असेल त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही, फक्त पाचशेच रुपये प्रमाणे त्यांना देण्याचं राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये हा हप्ता वाटप होणार आहे आणि याबद्दल आदित्यताई तटकरे काय म्हणाल्या ते सुद्धा आपण पाहू शकता.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
लाडक्या बहिणींना येणाऱ्या चार दिवसामध्ये बँकेकडून मेसेज येणारे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाल्याचा मेसेज. पण ज्या नवीन नियमामुळे शेतकरी असेल, शेतकरी बहिणींना आता पंधराशे रुपये मिळणार नाही आणि आज कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे ती सुद्धा माहिती मी तुम्हाला देतो. एक नवीन नियमांमुळे बहिणींना गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. पण सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगू शकतो या तीन विभागामध्ये आज पैसे वाटप होणार आहे. येणाऱ्या चार दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होतील. दहा लाख लाभार्थ्या बहिणींना पैसे वाटपचा कार्यक्रम या बारा जिल्ह्यामधून होणार आहे. बारा जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगतो. या तीन विभागांमध्ये सर्वात प्रथम पैसे वाटप होणार आहे. तिथं तीन विभागांची नावं तुम्ही पाहू शकता, जसं की मराठवाडा आहे, विदर्भ आहे आणि कोकण. या तीन विभागामध्ये सर्वात प्रथम पैसे वाटप होणार आहे. दहा लाख बहिणींना जे पैसे वाटपचा कार्यक्रम होणार आहे या तीन विभागांपैकी सर्वात प्रथम पैसे वाटप होतील मराठवाड्यात, नंतर विदर्भामध्ये आणि कोकणमध्ये. या तीन विभागामध्ये पैसे वाटपचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आता इथं पाहू शकता की हा जो तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता भेटला नाही का, तुमचा उशीर झाला आहे, याला कारण काय असेल ते मी तुम्हाला माहिती सांगतो. याचे कारण आहे चार चाकीच्या पडताळणीमुळे हा हप्ता लांबला होता, पण आता दहा लाख बहिणींना डायरेक्ट पैसे येणार आहे. हप्ता जो तुमचा आता फेब्रुवारीचा भेटला नाही त्यासाठी सर्वात मोठं कारण अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून सांगितलं की बहिणींची पडताळणी सुरू होती म्हणून आम्ही फेब्रुवारीचा हप्ता दिला नाही, पण आता मार्चमध्ये फेब्रुवारीचा आणि मार्चचा एकत्र म्हणजे डबल हप्ता तुम्हाला देण्याचं राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. चारचाकी वाहन असलेल्या बहिणींना जवळपास दोन लाख चाळीस लाख बहिणींना या योजनेपासून काढलेलं आहे, कारण त्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे. अशा बहिणींना आता योजनेपासून काढलेलं आहे. म्हणून ई पडताळणी आता जवळपास संपण्यात आली आहे. तर आता अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यात पैसे जमा होतील असं आश्वासनसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होतात ती यादी मी तुम्हाला देतो. सर्वात प्रथम जे निकष लागू केलेले आहे की लाडक्या बहिणींना दोन हप्ते देणं हा एक मोठा निर्णय आहे. आत्ताचा हा एक मोठा निर्णय, जसं तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये तीन हजार रुपये दिले होते, असंच तुम्हाला आता फेब्रुवारीचा आणि मार्चचा तीन हजार रुपये तुम्हाला एकत्र येणार आहे. यावर एक मोठा प्रश्न उत्तर म्हणजे तुम्हाला मार्चचा जो हप्ता देण्यात येणार आहे तो आता एकवीसशे प्रमाणे भेटणार होता, पण आता तुम्हाला तीन हजार रुपये जे येत आहे म्हणजेच तुम्हाला पंधराशे परत पंधराशे म्हणजे फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आणि मार्चचे पंधराशे असं तुम्हाला तीन हजार येतील का, हा पण एक मोठा प्रश्न येतो. यालासुद्धा आपण उत्तर घेऊन आलो आहे की हा हप्ता जो तुम्हाला दिला जाणार आहे हा छत्तीसशे प्रमाणे तुम्हाला दिला जाईल का तीन हजार रुपये प्रमाणे तुम्हाला दिला जाईल, हा सुद्धा मी तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला एक उत्तर देतो. जबाबदारीचा निर्णय आणि एक मोठा जबाबद आत्ताचा एक जबरदस्त निर्णय आलेला आहे, तो सर्वात मोठा निर्णय, सर्वात मोठी चर्चा जी होते तो या निर्णयामुळे. हा निर्णय आहे की बहिणींना आठ हजार रुपयाचे गिफ्ट देण्याचा सुद्धा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला महिला दिनानिमित्त म्हणजे महिलाच्या दिनानिमित्त बहिणींना आता आठ हजार रुपये देण्याचा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे प्रचंड मोठा उत्साह वाढलेला आहे. ज्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तुम्हाला एक मोठी गुड न्यूज म्हणजे जबरदस्त आनंदाचा एक निर्णय आहे, तो म्हणजे आठ हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. जरी तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता उशीर झाला तरी साहेबांनी एक मोठी खुशखबर देऊन टाकली, तो म्हणजे आठ हजार रुपये तुम्हाला मिळण्याची एक मोठी खुशखबर साहेबांनी दिलेली आहे. आता एक नवीन नियमांमुळे आता यावर पण एक मोठं अपडेट पाहू शकता. एक नवीन नियमांमुळे ज्या बहिणींना बहिणींच्या नावावर शेत जमीन आहे, ज्या बहिणींच्या ज्या बहिणी म्हणजे शेतकरी आहेत त्यांना आता पंधराशे रुपये मिळणार नाही. या नवीन नियमामुळे काय आहे तो नियम, या नियमांमुळे बहिणींना पैसे का मिळणार नाही ते आपण जाणून घेऊया. आता तुम्हाला माहिती आहे की शासनाचे कुठली एकच योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल, ती कुठली योजना असू द्या, शासनाचे दहा योजना असू द्या, पंधरा योजना असू द्या, त्यापैकी कुठल्याही एकच योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. हां, याच्यामधला एक मोठा प्रश्न येतो की दुसऱ्या कुठल्याही योजनेचा दोन योजनेचा लाभ घेता येईल, पण ladki bahin yojana आणि सोबत शासनाची दुसरी योजना असं तुम्हाला लाभ घेता येणार नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्हाला आत्ताच मी मोठी बातमी देतो की ज्या बहिणी शेतकरी आहेत त्या मला त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतात, त्यांना हजार रुपये प्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतात आणि केंद्राचे पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून सुद्धा त्यांना पैसे दिले जातात. म्हणून त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता दिला जाणार नाही ज्या बहिणीच्या नावावर शेती असेल, पण त्यांना नमो शेतकरीचे पाचशे रुपये वाढवून देण्याचं राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. जसं लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात आणि नमो शेतकरीचे हजार रुपये मिळतात, तर आता तुम्हाला नमो शेतकरीचेच पंधराशे रुपये मिळतील. ladki bahin योजनेचे जे पंधराशे प्रमाणे येतात तसंच तुम्हाला आता नमो शेतकरीचे पंधराशे रुपये प्रमाणे वाटप होणार आहे. हा एक मोठा निर्णय साहेबांनी घेतलेला आहे. याच्या माध्यमातून अशा बहिणींना नक्कीच फायदा होईल ज्यांना नमो शेतकरीचे हजार रुपये भेटतात त्यांना नक्कीच याचा फायदा होईल, कारण दुहेरी लाभ दिलेला नाही. एकच योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल, दुसऱ्या योजनेचा तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. म्हणून बहिणींना कमी पैसे न म्हणजे आता बहिणींना सरसकट पैसे गेले पाहिजे. लाडकी बहीण योजनेचे जेवढे पैसे भेटतात तेवढे पैसे आता नमो शेतकरी योजनेचे सुद्धा भेटले पाहिजे, म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. आता एक मोठा प्रश्न येतो की ज्या बहिणींना मार्चचा महिना एकवीसशे प्रमाणे वाटप होणार आहे का नमो शेतकरीचे पण एकवीसशे रुपये मिळतील? हां, यावर पण साहेबांनी स्पष्टपणे उत्तर देऊन टाकलं. जसे मार्चपासून हा हप्ता वाढेल तसंच तुम्हाला आता मार्चमध्ये नमो शेतकरीचे सुद्धा पैसे वाढून ज्या महिलांच्या नावावर शेती आहे त्यांना नमो शेतकरीचे सुद्धा एकवीसशे प्रमाणे दिले जाणार आहे. यावर कुठल्याही प्रकारचा गैरवापर होऊ नये म्हणून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. या चार नियमांमुळे बहिणींना प्रचंड मोठा फायदा होतोय. आता सर्वात मोठा प्रश्न येतो की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आता वाटप झालेला आहे, या हप्त्यामध्ये आता फेब्रुवारीचा जो हप्ता वाटप होतोय, फेब्रुवारीचा हप्ता आता मार्चमध्ये येतोय, यामध्ये काही बदल होणार का? यामध्ये कुठलाही काही निकष बदल होणार नाही. पण ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना आता हप्ता मिळणार नाही. आणि फेब्रुवारी आणि मार्चचा दोन हप्त्याचे पैसे म्हणजे डबल हप्ता तुम्हाला एक मेसेज येणार आहे, तो म्हणजे तुम्हाला तीन हजार रुपयाचा मेसेज असणार आहे. काही नियम त्यांनी लागू केले होतं, जसे की चार चाकी वाहन असेल, चार चाकींमुळे पडताळणीमुळे टाईम लागला. आता अंगणवाडीच्या सेविकांना ही मोठी जबाबदारी दिली होती. मुंबई, पुणे यासारखी कोल्हापूर जिल्ह्यात, आता कोकणमध्ये सुद्धा ही चेकिंग सुरू झालेली आहे. या चेकिंगमुळे अशा भरपूर महिला आढळून आल्या आहे की त्यांना त्यांच्याकडे भरपूर अशा म्हणजे जे जे नियम लागू केलेले आहे त्या नियमांबद्दल त्या नियमांमध्ये त्या महिला बसत नाही, म्हणून लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांनी बंद केला आहे. तुम्हाला आत्ताच सांगतो की लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर तुम्हाला या पाच नियमांबद्दल जाणून घेणं खूपच गरजेचं आहे. नियम काय आहे, नियमांबद्दल कसं माहिती दिली आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ अद्याप दिला जाणार नाही, कुठल्याही प्रकारचा लाभ तुम्हाला दिला जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. साहेबांनी स्पष्टपणे सांगून दिलं की कुठल्याही शासनाचा म्हणजे कुठल्याही शासनाचा कोणी पगार घेत असेल तर त्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ दिलाच नाही आहे आणि त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार सुद्धा नाही. घाई गडबडीमध्ये त्यांना लाभ गेला असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, आम्ही काही ते पैसे परत घेणार नाही, पण यापुढे येणारा एकही हप्ता त्यांना दिला जाणार नाही. तुमच्या घरात किती म्हणजे आता तुमच्या नावावर चार चाकी वाहन आहे की नाही, तुमच्या घरात चार चाकी वाहन आहे की नाही हे सुद्धा चेकिंग साहेबांनी केलेली आहे. दुसरा म्हणजे तुमच्या नावावर कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी वगैरे आहे का ते सुद्धा चेकिंग शासनाने घेतलेली आहे, ती सुद्धा चेकिंग शासनमार्फत होत आहे. अंगणवाडीच्या सेविकांना घरोघरी येऊन हे सुद्धा चेकिंग सुरू आहे.
तिसरी चौकशी, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीवर आहे का नाही ते सुद्धा चेकिंग होतंय. चौथी चौकशी, तुमचं उत्पन्न एका महिन्याला वीस हजारपेक्षा कमी आहे की नाही, म्हणजे वीस हजारपेक्षा जास्त आहे की नाही ते सुद्धा चेकिंग होतंय. जर जास्त असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. हे सुद्धा चेकिंग अंगणवाडीच्या सेविकांना दिलेलं आहे. आता यामधलं पाचवी चौकशीसुद्धा तुमच्यासाठीच आहे. पाचवी चौकशी म्हणजे महिलांचा फॉर्म भरला आहे, ज्या बहिणींनी फॉर्म भरलेला आहे त्या हयातीला आहेत की नाही. जर त्या बहीण ज्या बहिणींनी फॉर्म भरला आहे त्या बहिणी हयातीला नसतील तर त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेपासून कायमस्वरूपी काढण्याचं राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. यावर एक मोठी माहिती म्हणजे अशा बहिणींना कायमस्वरूपी काढलं जाईल ज्या बहिणी हयातीला नाही, हयातीचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागेल. ठीक आहे. आता मोठी खुशखबर म्हणजे तुम्हाला डबल हप्ता मिळतोय, तो आता कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप होतो ती माहिती मी तुम्हाला देऊन देतो. सर्वात प्रथम कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार हे आपण अगोदर जाणून घेऊ, नंतर तुम्हाला पूर्णपणे. आता सर्वात प्रथम पहिला जो जिल्हा असणार आहे तो म्हणजे अमरावती, सातारा, यवतमाळ, यापैकी संभाजीनगर, मुंबई, नागपूर असे सहा जिल्हे झाले. आता धुळेमध्ये नंदुरबार आणि बीड असं नऊ जिल्हे आहे आणि शेवटचे तीन जिल्हे म्हणजे सांगली, गडचिरोली आणि बुलढाणा असे या बारा जिल्ह्यांमध्ये दहा लाख बहिणींना दहा लाख बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहे, तो सुद्धा डबल हप्ताप्रमाणे. आता या जिल्ह्यातून जर तुम्ही राहत असाल तुम्ही कमेंटमध्ये सांगा, सर आम्ही या जिल्ह्यातून राहतो, आम्हाला पैसे आलेले आहेत आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती पैसे मिळाले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला एक सर्वेसुद्धा समजेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या मोठ्या माहितीमध्ये.